आज आपण प्रभाग क्रमांक चारमध्ये आलो आहोत. चारमध्ये मोहिते पाटलांकडून उमेदवार कोण असावा किंवा भाजपकडून कोण उमेदवार असावा, काय वाटतं?
अ, सादिक भैया आमच्या ह्याच्यातनं वॉर्डमधनं असावे असं वाटते मोहिते पाटलातर्फे.
मोहिते पाटीलच.
हां हां.
मोहिते पाटील जो उमेदवार देतील तो तुम्ही निवडून?
हो हो, आम्ही मोहिते पाटील बरोबरच आहे.
मोहिते पाटीलच का?
का तर अ, गावाचा विकास त्यांनी भरपूर केलेला आहे.
हो.
हो, रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्यांनी भरपूर.
अजून कोण? जर सा- तुमच्या उमेदवाराला जर उमेदवारी मोहिते पाटील नाही दिली तर तुम्ही काय करता?
ते देणारच, येणारच, शंभर टक्के खात्री आहे.
मोहिते पाटील उमेदवार देत.
हो हो.
काय सांगाल आजी, अकलूज नगर परिषदेची निवडणूक लागली, त्या निवडणुकीमध्ये तुम्ही कोणाच्या बाजूने मतदान करणार किंवा काय सांगाल?
हम्म, हम्म. साजिक भाई.
साजिद भाई. तुम्हाला काय वाटतं या निवडणुकीमध्ये?
काय आहे की हे आहेच नेहमीच आपलं.
नेहमीच की पण मोहिते पाटीलच.
हां.
मोहिते पाटील जो उमेदवार देतील त्याला तुम्ही? अकलूज नगर परिषदेची निवडणूक लागली आहे. नगर परिषदासाठी अनेक उमेदवार इच्छुक आहेत. आपल्या काय वाटतं?
आमच्या वॉर्डातून साजिदभाई सय्यदच उमेदवार असावेत ही आमची इच्छा आहे.
साजिद भाईच का?
ते चांगले नेता पण आहेत, त्यांना जेमतेम सगळ्या असे समस्या निवारण करतात त्यांनी.
कुणाकडून उमेदवारी मिळाली?
मोहिते पाल पाटलांकडून.
होय. मोहिते पाटील जर उमेदवार दिला तर निवडून येतील?
येतील की शंभर टक्के.
तुम्ही काय सांगाल या निवडणुकीच्या दरम्यान?
निवडणूक साजिद सय्यद यांनी भरपूर कामं केलेली आहेत, गोरगरीब जनतेची कामं केलेली आहेत. रेशन पण ते चांगल्या पद्धतीने वाटतात आणि हे सगळ्या लोकांची इच्छा आहे की साजिदभाई उमेदवार असू द्या म्हणून.
मोहिते पाटील नक्कीच विचार करतील.
नक्की शंभर टक्के त्यांना तिकीट देतील मोहिते पाटील.
मोहिते पाटलांचं काम कसं आहे या ठिकाणी?
हा, चांगलं आहे, चांगलं आहे मोहिते पाटलांचं काम.
मोहिते पाटील या ठिकाणी नगर परिषदेवरती त्यांचं वर्चस्व बसेल का नगराध्यक्ष?
बसतंय, शंभर टक्के बसतंय.
भारतीय जनता पार्टी बी काम करते, काय सांगाल?
भारतीय जनता पार्टी एवढं नाही, पण मोहिते पाटलाचं वर्चस्व पन्नास वर्ष येत आहे, त्याच्यामुळे त्यांचंच वर्चस्व राहणार.
परिषदेची निवडणूक लागली, काय बघताय या निवडणुकीकडे, कसं बघताय? मोहिते पाटलाची हवा की भाजप?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील. मोहिते पाटील जो उमेदवार देतील तो तुम्ही निवडून आणचाल का?
आणणार.
तुमच्या मनातला उमेदवार कोण आहे? कोण असावा वाटतं?
हा.
असणार आहे उमेदवार.
तुमच्या मनातला उमेदवार कोण असावा?
साजिद भाई.
अकलूज नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे. ह्या निवडणुकीकडे तुम्ही कसं बघताय मतदार या नात्याने?
येणाऱ्या निवडणुकीमध्ये स्थानिक प्रश्नाचा विचार केला जाईल आणि जेणेकरून स्थानिक मोहिते पाटील जो उमेदवार देतील त्याचा शंभर टक्के निष्ठेने काम करून आणि निवडून आणण्याचा प्रयत्न करू.
तुम्ही कोणत्या प्रभागातून येता?
चारमधून.
प्रभाग चारमधून जो मोहिते पाटील उमेदवार देतील तो तुम्ही?
हो, शंभर टक्के आणि निष्ठेने काम करू.
पण उमेदवार हा कसा असावा किंवा त्याचं चारित्र्य कसं असावं?
उमेदवार आपल्याला सगळ्याशी जनतेत मिसळून सगळ्यांशी कॉन्टॅक्टमध्ये कामं करणारा असावा, एवढीच फक्त अपेक्षा आहे, बाकी काय नाही. जेणेकरून कधी बी जरी आपल्याला फोन केला तर उचलला गेला पाहिजे किंवा कुठली अडचण आली तर तिथं आला पाहिजे, बस. बाकी ह्याच्यापेक्षा दुसरी काय अपेक्षा नाही आहे.
अकलूज नगर परिषदेची निवडणूक लागली, या निवडणुकीकडे युवा म्हणून तुम्ही कसं बघता?
युवा म्हणून तर आता
या प्रभागामध्ये किंवा या अकलूज नगर परिषदेमध्ये कुणाची हवा आहे?
जास्त म्हणजे आता चर्चेत तर साजिदभाई चालू आहेत, चार नंबर चार नंबर वॉर्ड.
गावामध्ये किंवा अकलूज नगर परिषदेमध्ये सर्वात मोहिते पाटील की भाजप?
नाही, मोहिते पाटील, शंभर टक्के मोहिते पाटील.
मोहिते पाटीलच का?
हां, मोहिते पाटील जास्त.
मोहिते पाटलांनी दगड जरी दगड जरी आणून उभा केला तरी आम्ही निवडून द्यायला बसलो.
का मोहिते पाटीलच का?
मोहिते पाटलांसाठी.
आधीपासून मोहिते पाटील, आता मोहिते पाटील, इथनं पुढे मोहिते पाटीलच.
ही परंपरा कायमच ठेवणार.
कायम कायम.
कायमच कायमच राहणार आहे, ह्यात काय बदल होणार नाही.
जो मोहिते पाटील उमेदवार देतील तो
दगड जरी ठेवला तरी आम्ही त्याला निवडून द्यायला बसलोय.
दगड.
आणि भय तर हा आमच्या हक्काचा माणूस आहे.
तुमच्या मनातला उमेदवार?
साजिद भाई सय्यद.
साजिदभाई.
अकलूज नगर परिषदेची निवडणूक लागली, या निवडणुकीकडे कसं बघताय, मोहिते पाटील की भाजप?
मोहिते पाटील.
मोहिते पाटीलच का?
आमच्या व्यवसायात आम्हाला मोहिते पाटील निवडून द्या.
मोहिते पाटलांचं या ठिकाणी काम कसं आहे किंवा सहकार्य चांगलं?
काम चांगलं आहे, सहकार्य पण चांगलं आहे.
तुमच्या मनातला उमेदवार कोण आहे?
साजिद भाई.
साजिद
हां, चांगला माणूस आहे.
नगर परिषद निवडणूक लागली, या निवडणुकीमध्ये मोहिते पाटलांची हवा आहे की भाजप?
आता तेवढं आपल्याला माहीत नाही तर कसं
मोहिते पाटील चालेल का भाजप चालेल या ठिकाणी?
आता सांगू शकत नाही. आता माझं कसं आहे, मी
तरी बोलाही तुम्ही काय चालेल तुमच्या मनानं बोला.
या ठिकाणी भाजप मोहिते पाटील चालतात की भाजप चालतं? मोहिते पाटील. मोहिते पाटलांनी जर या ठिकाणी उमेदवार दिला तर तो तुम्ही निवडून द्याल का?
समजलं तर आपण बघा.
जो शब्द देतील तो मोहिते पाटील.